फिश पॉईंट आहे बघा यज्ञेश रासमसरी. झाली होती नाईट म्हणून बंद करायला गेलो लाईट, झाली होती नाईट म्हणून बंद करायला गेलो लाईट, लाईट काही बंद होईना पण कमी पडली याची हाईट. यज्ञेश रासम. पुढचा फिश पॉईंट आहे दहावी बस सर्वेश लाड. चेहरा भोळा लपडी सोळा, चेहरा भोळा लपडी सोळा, तरी भाऊ अजून थांबतोय कुठे, तरी भाऊ अजून थांबतोय कुठे, पोरींचा नंबर करतोय गोळा. पुढे जानकी पावसकर. जानकी गेली चंद्रावर, जानकी गेली चंद्रावर, चंद्र झाला मात्र खालीवर. पुढचा फिश पॉईंट वैष्णवी वरक दक्षता लाड. आठ आण्याचा आठ आण्याची कोथिंबीर चार आण्याचा मसाला, आठ आण्याची कोथिंबीर चार आण्याचा मसाला, कॉलेजला जाताना एवढा नखरा कशाला. पुढचा बघा एक सेल आहे बघा तुमच्या सगळ्यांसाठी. Sale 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 sale. Harshit गांधीला द्या जरा पन्नास पन्नास लिटर खोबरेल तेल. नेहा सुतार दहावी ब. स्वतःला समजते मधुबाला, स्वतःला समजते मधुबाला, ही तर आहे सडलेला भाजीपाला. पुढचा फिश आहे श्रेया कुबडे. गालातल्या गालात हसल्यावर नाजूक पडतात खळ्या, गालातल्या गालात हसल्यावर नाजूक पडतात खळ्या, मोठ्यावर मोठ्याने हसल्यावर तुझे दात म्हणजे वाटतात दुकानातल्या फळ्या. पुढचा आहे बघा फिश पॉईंट दहावी ब ची जोडी आहे बघा आयुष खरात भावेश गुरव, आयुष खरात भावेश गुरव. तुझं गाव पुन्हा माझं गाव पुन्हा, तुझं गाव पुन्हा माझं गाव पुन्हा, आपली दोघांची जोडी म्हणजे तंबाखू आणि चुना. पुढचा फिश पॉईंट आहे पार्थ सामंत इयत्ता सहावी. अंगठीला इंग्रजीमध्ये म्हणतात रिंग, अंगठीला इंग्रजीमध्ये म्हणतात रिंग. पार्थ सामंत आहे ॲटिट्यूडचा किंग. मनस्वी तळेकर. लांबून पाहिलं तर हवाई सुंदर सुंदरी, लांबून पाहिलं तर हवाई सुंदरी, जवळून पाहिलं तर पावडर से. पुढचा फिश आहे वृंदा मोरेसाठी. नटट नटती नकटी तटवी, नट नट नटती नकटी नटवी, इवलीशी टिटवी भांडण पिटवी, ही तर आहे संपूर्ण शाळेची सटवी.
नंतर पाहून असते. तिला का वाटते ती एकटीच कोलगेटनी दात घासते?
कार्तिक चव्हाण, आठवी अ. इकडून आला वारा, तिकडून आला वारा, इकडून आला वारा, तिकडून आला वारा, कार्तिकी मॅडमचा चढतो सारखा पारा. तन्वी चव्हाण, स्वतःला समजते ममता कुलकर्णी, स्वतःला समजते ममता कुलकर्णी, पण ती तर आहे आमच्या घरची मोलकर्णी. आंबे, अंगाची काठी मानेची वाटी, तरी तिला वाटतंय सगळे पोरगे तिच्याच पाठी. अक्षर राठोड, अटक मटक चवळी चटक, अटक मटक चवळी चटक, उंची न वाढत नाही तर लाईट पोलला जाऊन लटक.
हॅलो, यानंतरचा फिश पॉन्ड आहे सिद्धी पावणे हिच्यासाठी. डांबर सा चेहरा तेरा पावडर का नुकसान है, डांबर सा चेहरा तेरा पावडर का नुकसान है, रंग तेरा देख के रूप तेरा देख के कुत्ते भी हैरान है.
यानंतरचा पुष्पंड आहे चैताली राणे. स्वतःला समजते राजाची राणी, स्वतःला समजते राजाची राणी, ही तर आहे वर्गातील सर्वात ढप राणी. सानिका जाधव. लावायला गेली लाईट, लावायला गेली लाईट आणि कमी पडली हाईट. सानिका जाधव. शर्वरी घोटमकर, अकरावी सायन्स. कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, शर्वरीच्या नाकावर चष्म्याचे ओझे. देवयानी मोरजकर. हवं तर मला चार चपलीने आणा, हवं तर मला चार चपलीने आणा, पण मला शाळेची सुंदरी म्हणा. देवयानी मोरजकर. विराज चौगले. फुल झाडावर असते दगडावर नाही, फुल झाडावर असते दगडावर नाही, मी तुझ्यावर प्रेम करतो तुझ्या म्हशी शेळ्यावर नाही, मी तुझ्यावर प्रेम करतो तुझ्या म्हशी शेळ्यावर नाही. विराज चौगुले.
तन्मय शेळके, अकरावी कॉमर्स. हिरव्या भाज्या खाल्ल्याने शरीराला मिळते पोषण, हिरव्या भाज्या खाल्ल्याने शरीराला मिळते पोषण. तन्मय शेळके पाहून मुली म्हणतात, हाय आमचा ऋतिक रोशन.
प्रस्मित आणि आदित्य आठवी अ. बेइज्जती उनकी होती है जिनकी इज्जत होती है. बेइज्जती उनकी होती है जिनकी इज्जत होती है. हम इतने बेइज्जत है कि इज्जत भी हमारे पास आकर बेइज्जत होती है. हर्षिका बोपकर. कुमारी हर्षिका पावसातून न भिजता जाते. कुमारी हर्षिका पावसातून न भिजता जाते. कोण म्हणते अहो ती तर दोन थेंबांच्या मधून जाते. काय मी सांगू, कसं मी सांगू, मलाच माझी वाटे लाज, वजनाचा काटा मोडला आज. जानकी पावसकर. तुझा गाव पुन्हा, तुझा गाव पुन्हा, माझा गाव पुन्हा, आपली दोघांची जोडी म्हणजे तंबाखू आणि चुना. अलंकार सिद्धेश.
आला आला खोबरेल तेलचा सेल, आला आला खोबरेल तेलचा सेल, आता तरी लाव तुझ्या झिपऱ्यानं तेल. अस्मी वेस्त्री, इयत्ता नववी अ. सेजल हुंबे, दहावी अ साठी. स्वतःला समजते सगळ्यात मोठी, स्वतःला समजते सगळ्यात मोठी, पण हिला काय माहीत हिच्यापेक्षा आमची हिच्यापेक्षा चांगली आमची वर्गातील कचरा पेटी. पुढचा पुष्प म्हणजे सौम्या. चष्मा घालते तर तो बघत नाही, चष्मा घालते तर तो बघत नाही, आणि नाही घातला तर तो मला काही दिसत नाही. अथर्व मालदीकर आणि अथर्व पांचाळ. फास्ट गाडी चालवून मागे टाकतो सशाला, फास्ट गाडी चालवून मागे टाकतो सशाला, एवढ्या घाणेरड्या चेहऱ्याला फेअर अँड लवली कशाला. दिव्यांका नेहाशिवाय वर्ग वाटतो सुना सुना, दिव्यांका नेहाशिवाय वर्ग वाटतो सुना सुना, यांची जोडी जशी तंबाखू आणि चुना. विघ्नेश कारेकर. चार दिवस एकच पॅन्ट घालतो, चार दिवस एकच पॅन्ट घालतो, तरी बघा विघ्नेश काय ऐटीत चालतो. बोलते खणखणीत चालते खणखणीत, बोलते खणखणीत चालते खणखणीत, जवळ आली की वाटतं द्यावी सनसनीत. लावण्या आरेकर. तानवडे, नववी ब. आरशात पाहिले की आरसा म्हणतो ब्युटिफुल, आरशात पाहिले की आरसा म्हणतो ब्युटिफुल, मागे वळून पाहिले की म्हणतो एप्रिल फुल एप्रिल फुल.
कोणाला वाटतं मी खड्ड्यात पडले, कोणाला वाटतं मी खड्ड्यात पडले, पण मी पडले म्हणूनच खड्डा पडला. अक्षय साळवी. पुढून आला मशीनचा घोळका, त्यात रोहित म्हणतो मला ओळखा. धन्यवाद.
नंतरचा फिश पॉन्ड आहे निधी सावंत, इयत्ता सहावी अ. चालते खणखणीत, बोलते खणखणीत, चालते खणखणीत, बोलते खणखणीत, समोर आल्यावर वाटते की द्यावी एक सणसणीत.
देवयानी मोरजकर, दहावी अ. स्वतःला समजते मधुबाला, स्वतःला समजते मधुबाला, देवयानी तर आहे सडलेला भाजीपाला. सोहम शिंदे. तुम जिस साबुन से नहाते हो, तुम जिस साबुन से नहाते हो, उस साबुन को किस साबुन से धोते हो? कुणाल सावंत. डोक्याची झाली वाटी, हाडांची झाली काठी, कुणालला वाटते सगळ्या मुली माझ्याच पाठी. स्वराली धुरी, स्वराली धुरी, दहावी ब. सकाळी पण असते, दुपारी पण असते, मला तर वाटतं तू हार्पिकनेच दात घासते. तीर्था पवार. आयुष्याच्या वाटेवर काटे असतील नागमोडी, आयुष्याच्या वाटेवर काटे असतील नागमोडी, वळणे असतील, खाच खळगे असतील, तेव्हा चांगली चप्पल वापरत जा.
आयुष बिडिये. कृष्णाला भ- भेटली नव्हती राधा, कृष्णाला भेटली नव्हती राधा, पोरींना बघून आयुष बिडियेचा जीव होतोय आधा आधा. ओमकार सागरे, नववी क. आमचे भाऊ म्हणजे चेहरा भोळा, आमचे भाऊ म्हणजे चेहरा भोळा, अन सागर ओमकार सागरेची लपडी सोळा. निधी सावंत, सहावी अ. आरसा बोलतो ब्युटिफुल, आरसा बोलतो ब्युटिफुल, मागे वळल्यावर.